माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळून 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 भरपूर वेळ झाला. बऱ्याच बाकीच्या अजून वाचाळ वक्तव्यांनी वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांनी देखील मीठ चोळलं. आता एक नवीन बाबा जन्माला आला आहे, बाळासाहेब पाटील, नादिक बाबा. शेतकऱ्यांना बोलतो तुम्हाला कर्जमाफीचा नाद लागला आहे. शेतकरी तुझ्या तुमच्या घरी आले होते का उठवायला, कर्जमाफी द्या कर्जमाफी द्या म्हणून? अरे तुमच्या गटारातनं तुम्ही स्वतः बाहेर शब्द फेकले ना, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आमचं सरकार आलं तर. कुठे गेलं ते आश्वासन? फिरलं का ते का कागद पाठीमागून? या वाचाळ वक्तव्य करणाऱ्या आमदाराचा तात्काळ अजित पवारांनी, मग आमदार पण नाही हा माणूस, मंत्री आहे, सहकार मंत्री आहे. अरे इतक्या मोठ्या जबाबदार पदावरती असताना तुम्ही या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांबद्दल किती असंवेदनशीलपणे बोलणार? आणि आमच्या शेतकऱ्यांच्या अंगातलं रक्त कधी सळसळणार आहे? अरे तुमच्या आया बहिणींवरती आले ते लोक आता. अजून किती दिवस थंड आणि शंड बसणार आहात? जोपर्यंत तुमच्या हातातलं ते रुमणं घेऊन तुम्ही यांच्या मागे लागत नाही ना, तोपर्यंत ह्या अवलादी सुधारणार नाहीत. यांना कशाची भीती उरलेली नाही. यांना वाटतं ई व्ही एम आमच्या हातामध्ये, आमच्या हातामध्ये पूर्ण नि निवडणूक प्र प्रक्रिया आहे, आम्हाला कोणाच्या फरक नाही पडत, कुणी मतदान केलं काय नाही केलं काय, आम्ही पैसा दिला का आम्ही निवडून येतो. नेपाळमध्ये काय घडलं माहिती आहे ना शेतकऱ्यांनो? नेपाळच्या मंत्र्यांना गटारातनं, नाल्यातनं, नदीतनं ताणून ताणून मारलं तिथल्या सामान्य जनतेने. त्यामुळे ह्या भिकारचोटांना कुठल्या गोष्टीची भीती उरलेली नाही. यांना दहशत आणि भीती शेतकऱ्यांची किंवा मतदारांची काय असते ना हे समजलं पाहिजे आणि यांना अक्कल आली पाहिजे की आपण काय गटारातनं आपल्या फेकतो ते. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराज, जय जय मल्हार.